सर्वांना नमस्कार, मी किशोर लोटे, माझी वास्तू चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण माझी वास्तू चॅनलकडे आलेल्या प्रॉपर्टीची माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सुरुवातीला आपण मोतीनगर या ठिकाणी पंचवीस बाय चाळीस दोन रोड असलेला खुला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. या खुल्या प्लॉटची किंमत फायनल साडेपाच हजार रुपये स्क्वेअर फूट अशी ओनरने सांगितलेली आहे. तसेच आपल्याकडे कातपूर रोड पासून दुसरा खुला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. प्लॉटची साईज वीस बाय पासष्ट आहे आणि प्लॉटच्या पाठीमागे ग्रीन बेल्ट सुद्धा आपल्याला पाहायला भेटणार आहे. समोर तीस फुटाचा रोड आणि या खुल्या प्लॉटचा जो भाव आहे तो चार हजार रुपये स्क्वेअर फूट. तसेच एल आय सी कॉलनीमध्ये वीस बाय पस्तीस सातशे स्क्वेअर फूटचा खुला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. या खुल्या प्लॉटची फायनल किंमत चोवीस लाख रुपये अशी सांगण्यात आलेली आहे. नवीन शाहू कॉलेज महात्मा बसवेश्वर चौकाच्या जवळ या कॉलेजच्या पाठीमागे वीस बाय पन्नासचा खुला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. या खुल्या प्लॉटचा भाव सात हजार रुपये square foot. L I C कॉलनीमध्ये वन बी एच के सातशे स्क्वेअर फूटचा फ्लॅट विक्रीसाठी आलेला आहे. फायनल किंमत ही बावीस लाख रुपये आहे. छत्रपती संभाजी महाराज चौक पोद्दार शाळेच्या जवळ सातपाणी येणे खुला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. प्लॉटची साईज तीस बाय चाळीस आहे. बाराशे स्क्वेअर फूटचा हा प्लॉट आहे. प्लॉट प्लॉटचा जो रेट आहे तो साडेचार हजार रुपये स्क्वेअर फूट असा सांगण्यात आलेला आहे. कातपूर रोड पार्वती मंगल कार्यालयाच्या जवळ अडतीस बाय चाळीस सातपाणी येणे खुला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. या खुल्या प्लॉटचा भाव हा सात हजार रुपये स्क्वेअर फूट असा सांगण्यात आलेला आहे. खंदाडेनगर जवळ चाळीस फुटाच्या रोड पासून दुसरा साठ बाय पन्नासचा खुला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. या खुल्या प्लॉटची किंमत चार हजार रुपये स्क्वेअर फूट अशी सांगण्यात आलेली आहे. कातपूर रोडला three B H K row house हा विक्रीसाठी आलेला आहे. किंमत साठ लाख रुपये, बैठकीत थोडंफार कमी होणार आहे. मार्केट यार्डच्या जवळ दहा बाय तेरा चं दुकान हे विक्रीसाठी आलेलं आहे. या दुकानाची किंमत पस्तीस लाख रुपये अशी सांगण्यात आलेली आहे. कातपूर रोड विश्वसागर सिटी च्या जवळ अठ्ठावीस बाय पन्नास चौदाशे स्क्वेअर फूटचा सात पाणी यांनी खुला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. या खुल्या प्लॉटची किंमत एकतीसशे रुपये स्क्वेअर फूट अशी सांगण्यात आलेली आहे. बैठकीत थोडंफार किंमत कमी होणार आहे. जर ज्या सांगण्यात आलेल्या ज्या प्रॉपर्टी आहेत, ज्या ग्राहकांचं बजेट या प्रॉपर्टीच्या जवळपास असेल तर त्यांनी आम्हाला संपर्क करा. त्यासाठी आमचा मोबाईल नंबर नऊशे चाळीस चाळीस सव्वीस नऊशे चाळीस यावरती कॉल अथवा व्हॉट्सअप मेसेज करून आपण या प्रॉपर्टीला पाहायला येऊ शकतात. तसेच ज्या ग्राहकांना अर्जंट एक ते दोन महिन्यामध्ये प्रॉपर्टी घ्यायची असेल तर त्यांनी आम्हाला नऊशे चाळीस चाळीस सव्वीस नऊशे चाळीस या व्हॉट्सअप नंबरवरती आपलं लोकेशन, आपलं बजेट आणि आपल्याला कशी प्रॉपर्टी हवी आहे याचा मेसेज आम्हाला करा. लवकरात लवकर आम्ही तुम्हाला ही प्रॉपर्टी मिळवून देणार आहोत, जी की आम्ही चॅनलवर ही प्रॉपर्टी सांगणार नाही. लवकरात लवकर आपल्यालाच मेसेज करून ही प्रॉपर्टी दाखवली जाणार आहे. त्यामुळे ग्राहकांनी जेवढ्या लवकर होईल तेवढं आपण आपल्याला कशी प्रॉपर्टी हवी आहे याची माहिती आम्हाला देऊ शकता. तसेच ज्यांना प्रॉपर्टी विक्री करायची असेल, भाड्याने द्यायची असेल, त्यांनी सुद्धा याच नंबरवरती संपर्क करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीला ऑल वर सिलेक्ट करायला विसरू नका, जेणेकरून आपल्यापासून लातूर जिल्ह्यातील एकही प्रॉपर्टी मिस होणार नाही. जय हिंद, वंदे मातरम.